हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे एकोणीस, सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आता आपण आहोत देवारेला. तर आज देवारेला क्रीडा स्पर्धा आहेत. मागे व्हिडिओमध्ये बघितलं की आपण ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या केंद्रस्तरावरती झाल्या होत्या, त्यामध्ये जी जिंकलेली मुलं आहेत तर त्यांना सिलेक्ट करून आहे ते आता के बीट स्तरावरती आणलेलं आहे. तर बीट म्हणजे देवारे, तर देवारेला आणलेलं आहे. इथे आमच्या ज्या चिंचघर केंद्रामधील आहेत ती सगळी मुलं इथे आहेत. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे चिंचघर केंद्रामध्ये म्हणजे च चिंचघर, आंबवली, जावळे, खार, साखरी, पनळी या जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेतून जी मुलं सिलेक्ट झालेली आहेत तर त्या सगळ्यांना इकडे बीट स्तरावरती आणलेलं आहे चिंचघर केंद्रातून. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. कालचा जी भाग झाला होता तो मोठ्या गटाचा झाला होता आणि आज आहे तो लहान गटाची स्पर्धा आहे. त्यामध्ये सर्व वैयक्तिक आणि सांघिक दोन्ही प्रकारच्या स ज्या स्पर्धा आहेत त्या आज होणार आहेत. हे आमचे टीम सर्व, आरव, श्रीशांत, नाव बोलायचं.
निर्वेश यश.
तर या बघा मुली आता खो खोच्या ग्राउंडवरती सराव करतात. ए बोला बोला, नाव बोल, नाव बोल, ए बोल, ए इकडे बोल, नाव बोल, पटापट पटापट नाव बोलायचं, नाव बोल, नाव बोल, अरे बोल, अरे काय बोलत नाही.
संस्कृती. स्वरा.
संस्कृती स्वरा आहे, तू बोल.
काय?
अरे काय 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 <laughs> नाव बोलायचं. तर बघा सर्वजण, ए बोल बोल, हा आपला मोठ्या गटातला आहे पण आलाय चेस करायला आलाय, सर्वांना सपोर्ट करायला लहान गटाला. बोल नाव तुझं.
दीपेश कुंदन सकपाळ.
दीपेश, साखरीचा आमचा छोटा प्लेअर आलेला आहे. बोल नाव बोल.
निशांत विकास रंगले.
रांगले.
रुद्र शिके चरगे. अथर्व रणजित चरगे. अरुणा भागोजी चरगे.
जिंकायचं आहे आज आपल्याला. तर इकडे बघा मुलींचा गट बसलाय, तर सर्वांची ओळख करून घेऊया. खारीची आमची छोटी मुलगी, बोल ना बोल. यज्ञा, प्रेरणा, स्वरा, श्रद्धा, बोल नाव बोल आता
सिया.
जोरात बोल.
सिया.
सिया, आरोही, कावेरी,
आरोही. कावेरी. विद्धी. विद्धी.
विद्धी. तर सर्वजण आज आपण केंद्रात चिंचघर म्हणून खेळणार आहोत. सगळ्यांनी झालेत ना मित्र, झालात ना, झालात की नाही एकमेकांचे मित्र? हां, आज खेळायचं आहे, जिंकायचं आहे आपल्याला सर्व प्रकारामध्ये. लंगडी, खो खो, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, जे जे काही इव्हेंट आहेत त्यामध्ये. हा, वन्स मोर.
Very good. तो शंभर टक्के द्यायचा आणि जिंकायचा आज. ओके. तर काल मोठ्या गटाच्या स्पर्धा झाल्या तेव्हा मी नव्हतो आलो, तर आमच्या शाळेतील सुर्वे सर आणि रिकाते सर होते. तर आज रिकाते सर नाही आहेत, तर मी आलो आहे आणि रे सुर्वे सर असणार आहेत. तर सुर्वे सरांची नंतरला भेट घेऊ आपण. तर आले असतील आता बहुतेक. तर स्पर्धा आहेत त्या देव्हारे प्राथमिक शाळेमध्ये होणार आहेत. खूप चांगलं ग्राउंड आहे. इकडे एक देवारच्या शाळेच्या पाठीमागे दक्षिणवाडी म्हणून आहे, त्या बाजूला खूप छान ग्राउंड आहे शेतांमध्ये. सर्व आता आता म्हणजे जवळजवळ दहा वाजले, सर्व शाळेतले शिक्षक, सर्व सहभागी विद्यार्थी सर्व आलेले आहेत.
मनपूर्वक स्वागत. सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या मार्गदर्शकांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि मुलांनी फक्त रांगा करून उभ्या राहायच्या आहेत. आजच्या या क्रीडा स्पर्धेसाठी विशेष उपस्थित आपल्या निगडी केंद्राचे केंद्रप्रमुख गणेश सर या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीनं खूप
पुरस्कृत शालेय क्रीडा स्पर्धा प्रभाग देव्हारे आज दुसरा दिवस आहे.
काल आपला इथे या ठिकाणी धबधबा होता, धबधबा. काय होता? आज सुद्धा आपल्याला काय पाहिजे? बस.
दुसऱ्या दिवसामध्ये आपण लहान गटाचे सांघिक आणि लहान गटाचे वैयक्तिक असे क्रीडा प्रकार घेणार आहोत.
आज सुद्धा आपला धबधबा पाहिजे आणि तुम्ही कमी पडू द्यायचं लक्षात. हे काय किती काय पण असू दे, आपला जोर तो आपला जोर.
या प्रभागस्तरीय दुसऱ्या दिवसासाठी सर्वांचं हार्दिक स्वागत.
जोश मध्ये सगळेच्या सगळ्या ट्रॉफी आपण घेऊन गेलो काल. हा, काय ठेवलेलं नाही मुलींनो? लंगडी, कबड्डी, खो खो या सगळ्यात आपल्याला आलं पाहिजे.
कबड्डी लहान गट मुलगे गणेश सर पंच आहेत, संजय घागरुम सर गुणलेखक आहेत आणि तानाजी तांगडे सर वेळाधिकारी आहेत.
करा करा उड्या मारा. ॲट अ टाईम आहे ते आमचा लंगडीचा म्हणजे लहान गट मुलींचा सामना चालू होतोय, त्याबरोबर खो खोचा लहान मुलांचा संघाचा म्हणजे सामना चालू होणार आहे. तर मला आम्ही आता तिकडे जाणार आहोत. तर या बाजूला बघा लंगडी लहान मुलींचा सांग सामना चालू होतोय.
कबड्डीच्या मैदानावर निगडी विरुद्ध अमरोली सामना चालू आहे.
तर आम्ही खो खोच्या तिकडे चाललो आहे, तिकडे पाडलेकर सर आहेत.
खो खोच्या मैदानावर वेशी विरुद्ध चिंचघर.
तर आता खो खोचा जो सामना आहे तो चालू होणार आहे लवकरच.
एक नंबर येते याचा. हा बस, आता जागेवर धावा
तर इथे आहेत आमच्या चिंचघर शाळेचे मुख्याध्यापक शिगवण सर.
धावा धावा.
तर सर, कालचा रिझल्ट काय झाला? काल काल मोठा गट होता.
काल कालच्या ज्या मोठ्या गटाच्या स्पर्धा झाल्या ना, त्यामध्ये चिंचगड केंद्राचा पूर्णपणे दबदबा होता.
हा, अच्छा,
अगदी खो खोला प्रथम क्रमांक आला, कबड्डी प्रथम क्रमांक मोठा गट मुलगी, खो खो मोठा गट मुलगी, क्रिकेट सुद्धा प्रथम क्रमांक आला. क्रिकेट हे आकर्षण याच मैदानामध्ये आपण खेळलो.
ओके,
आपल्या सा-, संघाला त्यांनी बत्तीस मारले होते, पण आपल्या संघाने मात्र त्या दोन ओव्हर आणि तीन बॉलमध्ये बत्तीस धावा पूर्ण केल्या. आणि कालच्या दिवसाचा विशेष म्हणजे, अं, मोठा गट मुलग्या, मुलग्याने, अं, असा दबदबा निर्माण केला आहे. आज सुद्धा आपण या मुलांना घेऊन दबदबा निर्माण करूया.
नक्कीच नक्कीच. तर थोड्याच वेळामध्ये खो खोचा सामना आता चालू होईल. तर हे आमची चिंचघर केंद्राची मुलं आहेत. इकडे वेसवी सामना होणार आहे. तर वेसवीचे सर आणि मुलं, लहान गट.
काय पाहिजे? बचाव.
तर बचाव बचाव. तर टॉस जिंकलेला आहे आणि बचाव घेतलेला आहे. अर्णव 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 अर्णव. चार प्लेअर आउट झालेत, आम्हाला आता पाच करायचे आउट, है ना सर?
पाच.
पाच.
नाही, अजून एक होणार.
हा,
हम्म.
पकड. आउट आउट, लागला लागला, आउट आहे. फास्ट. ए कोण आहे? कोण आहे? पकड श्रीशांत, पकड श्रीशांत, पकड. अरे यार, खो. अरे यार. ए खो दे लवकर, फास्ट दे. पकड पकड पकड. Out out out. Yes, very good. ए देखो लवकर, पकड पकड श्रीशांत, पकड पकड. Very good. Yes yes, out आहे. खो दे.
पकड पकड पकड, आउट. येस,
ए घे घे लवकर.
घे लवकर
हा याला दे, खो दे दे खो दे.
श्रीशांत, पकड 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 पकड. येस.
चल खो दे खो दे खो दे पटकन.
तर शेवटचा मिनिट बाकी आहे आणि जवळजवळ पाच प्लेअर आउट केलेले आहेत. आम्ही जिंकलेलोच आहेत बहुतेक. येस, बॅको बॅको. हा, तर का सामना संपलेला आहे आणि रिझल्ट आता सांगतील अंपायर आहे ते रिझल्ट सांगतील.
चला बाहेर या. चार गुणांची आघाडी आहे.
तर सूर्यवंशी सर, जावळे शाळेचे मुख्याध्यापक.
चला उभे राहा. झाले आपले तरी पण आपण ऑलरेडी जिंकलो, कारण त्यांना दो- तेवढे मारताच आले नाही. ह्याला घेतो, ह्याला ह्याला ह्याला.
तर पहिल्या राऊंडमध्ये आम्हाला चार गुणांची आघाडी भेटलेली आहे. आता दुसरा राऊंड चालू होतोय.
सगळीच आमची चिंचगडची दुखतात तशी.
सार्थक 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 सार्थक, धाव धाव सार्थक. आपल्याकडे पाच मिनिटं आहेत आणि पाच मिनिटामध्ये एक काला आउट करायचे आहे ना सर?
एकच एकच
एकच प्लेअर आउट करायचे आहे. तर आमचे गोसावी सर पण आलेले आहेत. गोसावी सर या या, टीम आपली जिंकते.
अरे या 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 सर, आपण आहोत. इन्कम टॅक्सचे फॉर्म सगळे सरांकडे
हॅलो सर. पकड पकड, व्हेरी गुड, मस्त.
त्याला सांगतोय.
तर एक आउट झालेला आहे आणि लगेच सामना जिंकलेला आहे.
मग
चिंचघर वी, अभिनंदन.
ओय ओय जा बाजू.
तर बघा स्पर्धा आहे तिकडे. हे कोल्ड्रिंक्स घेऊन आलेत, म्हणजे पेप्सी वगैरे. इकडे बघा इथलेच कांदा पोहे वगैरे घेऊन आले आहेत इथलेच. आई आई कांदा पोहे गरम गरम ना.
हो हो.
इकडे काय भेल आई? हा बघा भेल आहे.
बोला तसा येऊन द्या मोबाईल.
हो येणारच आहे.
बाजारात पण कसा.
तुम्ही होतात बाजारला? अहो कुठे बघितले नाही तेव्हा मी तुम्हाला. याच वाडीवरच्या ना तुम्ही आई? अच्छा, तर इकडे इकडे जास्त गर्दी आहे, इकडे गर्दी आहे. अच्छा हा बघा बघा इकडे गर्दी आहे.
नेहमीच कसं
वा वा वा, इकडे भरपूर गर्दी. कसं आहे? वा वा वा. तर आता कबड्डीचा पुढील राऊंड चालू होतोय, सेकंड राऊंड. तर पहिला राऊंड आहे तो जिंकलेला आहे. अं, कोणत्या संघाबरोबर होता? वेसवी ना? हा, वेसवी बरोबर. आता सेकंड राऊंड चालू होतोय देवारे बरोबर. तर बघा, महावितरणचे कर्मचारी पण आम्हाला सपोर्ट करायला आले.
ग्रामपंचायत चिचघर.
हा, पहिलाच बोनस घेतलेला आहे. Very good, yes, very good. वा, बोनस प्लस वन. आ राव
काय नाही नाही काय काय नाही काय नाही.
टाइम झालेला आहे, फक्त एक पॉइंटची लीड आहे देवारेकडे. पॉइंट या अटीतटीचा सामना चालू आहे. शेवटची एक रेड बाकी आहे आणि चिंचगरकडे फक्त एका पॉइंटची लीड आहे. बघूयात कोण सामना जिंकतोय. ए बसून का, बसून का, एका ठिकाणी कुठेतरी बसा सावलीमध्ये. या पुढील सामना कबड्डीचा होतोय लहान गटातील, तर Devare versus Nigdi final round.
तर अशा प्रकारे संध्याकाळी सर्व सामने संपल्यावरती सांघिक व वैयक्तिक स्पर्धांमध्ये विजयी संघांना व खेळाडूंना प्रमाणपत्र व ट्रॉफीचे वितरण करण्यात आले. तर देवारे बीटमध्ये एकूण पाच केंद्रांचा समावेश होतो. त्यामध्ये देवारे, चिंचघर, उमरोली, निगडी आणि वेसवी. तर या पाच केंद्रांमध्ये सर्वात छोटं संघ जे केंद्र आहे ते चिंचघर आहे आणि चिंचघर केंद्र छोटं असूनही या वर्षाची जी चॅम्पियन ट्रॉफी आहे ती चिंचघर केंद्राने जिंकलेली आहे. आणि या चिंचघर केंद्रामध्ये चिंचघर, आंबवली, जावळे, खारी, साखरी, पनळी आणि शेवरे या शाळांचा समावेश होतो. तर या वर्षाचे चॅम्पियन आहेत चिंचघर केंद्र.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशीच भेटत राहू आपण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये गावाकडच्या. तर चला, बाय.